सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आता राज्यामध्ये हवामान अंदाज कसा राहील बरं?
आज आपण पहिले सांगितले 29 तारखेला पूर्व विदर्भाकडे वातावरणाची वाटचाल आहे आणि जे बंगालच्या उपसागरातून जी सिस्टम बनणार आहे त्याचा पहिल्या वेळेस सुरुवात जी होती ते संध्याकाळपर्यंत का होईना चंद्रपूर, नागपूरचा दक्षिणेकडे भाग, वर्धा परिसर, हिंगोलीमध्ये मोजक्या ठिकाणी आणि बुलढाण्यामध्ये मोजक्या ठिकाणी जो काही मेहकरचा भाग येईल अशा भागांना आजच्या 29 तारखेला संध्याकाळपर्यंत का होईना पावसाची शक्यता आहे.
हां. हां. हां.
आणि उर्वरित महाराष्ट्र जसं की धुळे, नंदुरबार, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस उघडीप देणार आहे आजच्या आणि उद्या दिवसांना चान्स मिळेल. पण उद्यापासून हिंगोलीला आजही काही मोजक्या ठिकाणी राहील, उद्यापासून चांगलाच प्रभाव पाहायला मिळेल. उद्याची तारीख आहे 30 ऑगस्ट.
हं.
हां, आणि चित्र तसंच की अकोल्याचा उत्तरेकडील भाग सुद्धा पावसाच्या रडारवरती आहे. धुळ्यामध्ये आणि मालेगाव, नाशिकमध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहील, कारण गरमीची शक्यता खूप जास्त आहे या भागांमध्ये.
हं, हं.
आणि नगर जिल्ह्यातही स्थानिक वातावरणामुळे मोजक्या ठिकाणी पाऊस होईल अशी कंडिशन आहे. आणि उद्यापासून महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर हे प्रचंड वेगाने महाराष्ट्राकडे येते, तर आपण चक्रस्थितीचं जरी नाव दिलं तरी काही वावगं ठरणार नाही आहे.
हां, हां.
हां, तो पाऊस महाराष्ट्राकडे नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी, जालन्यामध्येही मेघगर्जनेचे प्रकार घडू शकतात.
हो.
बुलढाणा, जळगावपर्यंत ती लेअर जाईल बघा उद्याची.
म्हणजे सर, आता हे किती तारखेपर्यंत पाऊस आहे मोरे समोर?
बघायला गेलं तर हा पाऊस दिनांक 4 पर्यंत कायम राहू शकतो.
तसं का? आणि सर, आता
आणि बोला ना.
हे गणपती आहे ना 7 दिवसामध्ये, ह्या पाऊस राहील का बरं गणपतीच्या?
हम्म. गणेश उत्सवामध्ये पाऊस राहणार आहे, फक्त काय जो अडथळा आला लो प्रेशरचा त्याच्यामुळे शेवटचे 4-5 दिवस घेईल तो चांगल्या पद्धतीनं.
हां. हां.
आणि त्याच्यात सुरुवातीपासून मी शेवटपर्यंत पाऊस आहे, पण भाग बदलत, भाग कंडिशन. आता आपण बघा दोन पद्धतीने अंदाज जर सांगायचं म्हटलं तर आता काही ठिकाणी जवळपास 25 पासून उघाड दिली काही काही गावांना, काही काही गावांना उघडीप दिली नाही.
हो.
जसं की आपण पहिले सांगितले की 80% भागांना उघडीप मिळेल आणि 20% भागांना उघडीपची शक्यता कमी आहे. म्हणजे 20% आपण उदाहरणार्थ 100 गाव असले तर 80 गावांना उघडीप दिली आणि 20% भागांना तो पडतच राहिला आहे. त्यामध्ये नाशिक जरी आला असेल, कन्नड सिल्लोडचा काही मोजका भाग आला असेल आणि इकडे नांदेडचाही मोजका भाग आला असेल, त्या भागांना तो तडाखा देतोय. तर 80% भागांना उघडीप मिळते. उद्यापासून मात्र संभाजीनगर असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, जालना, लातूर, परभणी, बीड, जळगावमध्येही काही ठिकाणी, नगरमध्येही काही ठिकाणी आणि नाशिकचा सुद्धा काही ठिकाणी वातावरण बिघडणार आहे. उद्यापासून पुन्हा पावसाला सुरुवात होते. उद्याची तारीख आहे 30 ऑगस्टला ही कंडिशन पाहायला मिळते.
म्हणजे सर, आता हे तळे हे भरतील का बरं या पावसामध्ये?
तर हो सर, तळे भरणार आहेत. आता कसं आहे, आता जायकवाडीचं तळ बघितलं तुम्ही 70% पोहोचलं आहे आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या काळात संपेपर्यंत ते ओव्हरफ्लो देखील होऊ शकतं.
हो हो.
आता म्हणावी अशी त्याच्यामध्ये आवक वाढते आहे आणि म्हणावी अशी आवक त्याच्यामध्ये आणखीन वाढणार आहे, कारण की आता जमिनीचं पोट देखील भरलेलं आहे. कुठलाही मुसळधार पाऊस झाला की तो आता नदी नाले ओढे वाहिले की तो डायरेक्ट ती तळ्यामध्ये आवक आणून घालणारच आहे.
हो हो.
त्यामुळे आता आवकमध्ये वाढ होतच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे.
हं, हं.
आता उद्यापासून जो पाऊस वाढतोय, तो पावसाचा प्रभाव पूर्व विदर्भात जास्त असल्यामुळे येलदरीच्याही धरणामध्ये आवक वाढेल.
हां हां.
हिंगोलीमध्येही काही छोटे मोठे धरणं आहेत, त्यांच्या देखील आवकमध्ये वाढ वाढेल. तर अशा पद्धतीचा पाऊस आहे. आणि मेन म्हणजे माजलगाव डॅमचा प्रश्न देखील खूप दिवसापासून वंचित आहे. तर यांना देखील गुड न्यूज आहे, थोडाफार आवक ह्या काळामध्ये वाढेल, पण गणेशोत्सवाच्या काळामध्ये याच्यामध्ये आवक वाढेल आणि 20 सप्टेंबरपर्यंत त्यांची प्रतीक्षा पूर्ण होईल.
हां हां.